दोन बंटी बबली चालल्या अमरावतीला शॉपिंग करायला. आम्ही जातो आहे अमरावतीला. काल आम्ही गेलो होतो मिस्टर DIY मध्ये, तर मी कालच्या व्लॉगमध्ये शेअर करायलाच विसरली. स्कूल मायाबाकडे जाते नाही, कुठे जाते मग? स्कूलमध्ये जायसाठी एक्साइटमेंट बघा.
आणि स्कूल झाल्यानंतर.
मायाबा नाही नाही, आता स्कूलमध्ये प्रणव नको आता मायाबा. हो, school school school, bye bye. तर जस्ट जियाना स्कूलमध्ये गेली आणि माझे थोडेफार रिमेनिंग कामं आहेत मी घरचे, ते आवरून घेते. प्रणवचा नाश्ता, जियानाचा टिफिन आणि माझासुद्धा ब्रेकफास्ट मी कॅरी करेल because वेळ नाही आहे तेवढा. आम्ही जातोय बाहेर, ते कुठे मी तुम्हाला सांगते. पहिले आधी मी फटाफट सगळे कामं करून घेते, मग तुमच्याशी निवांत बोलते. चला. तर काल आम्ही गेलो होतो मिस्टर DIY मध्ये, तर मी कालच्या व्लॉगमध्ये शेअर करायलाच विसरली. तर ही ती बॉटल घेतलेली आहे, याच्यामध्ये जियानाकडे आधी पिंक कलर होता, आता मी सी ग्रीन कलर याच्यामध्ये घेऊन आलेली आहे. तर बॉटल खरंच खूप छान आहे, कितीही पाडा कितीही पडेल ना ती, आणि तरी ब्रेक नाही होत कुठूनच, लीकसुद्धा होत नाही पाणी, तर कम्फर्टेबल आहे आणि पकडायला सुद्धा हँडी आहे. तर ही झाली 370ला. आणि काही स्वेटशर्ट्स मागवले जियाना, घेतले जियानासाठी. 3 स्वेटशर्ट घेतले, सेम आहेत फक्त कलर डिफरंट आहे. मी तुम्हाला एक दाखवून देते. असे स्वेटशर्ट्स घेतले मी आणि सॉक्सचे पेअर घेतले मिस्टर DIY मध्ये, एकदम रिझनेबल रेट्समध्ये होते आणि क्वालिटी खूप छान आहे. मला वाटते 70 रुपीज एक 3 याचा सेट आहे आणि एक पॅकेट आम्हाला हे 70 रुपीजचं पडलेलं आहे. आणि मी घेतलं हे शॉवर कॅप, ही जियानासाठी मी घेतली because जेव्हा आई तिला आंघोळ करून देते ना तर ऑब्विस आहे की लहान लेकरं ऐकत नाही, पाणी दिसलं की लगेच ते लोकं हायपर होऊन जातात की त्यांना त्या पाण्यामध्ये खेळायचं असेल तर ॲक्टिव्हिटीज त्यांच्या सगळं चेंज होऊन जातं. तर म्हणून मग शॉवर कॅप घेतली. ज्या दिवशी केस धुवायचे नाही राहील, आई तिला शॉवर कॅप लावून देईल आणि केस धुवून देईल. बस आजचं एवढं काही सामान घेतलं नाही. प्रणवचा गॉगल बनवायला टाकला. डिस्टन्स जास्त असल्यामुळे येण्या जाण्यातच जरा जास्त वेळ घेतला. मी एक कुर्ती घेतली, मी एक कुर्ती घेतली आणि फुटवेअर घेतली, बस झालं, एवढंच घेतलं. आणि माझी कुर्ती आणि फुटवेअर गाडीमध्येच राहिली because आम्हाला यायलाच रात्री खूप उशीर झाला, 11 11:30 वाजले. तर हे जे पुढे जे सामान होतं ते घेऊन आलो, पण जेव्हा आम्ही संध्याकाळी तिथे घेऊन येईल तेव्हा कुर्ती आणि फुटवेअर दोन्ही तुम्हाला दाखवेल. चला तर मी झाली आहे रेडी आणि घरचं सगळं आवरून झालेलं आहे. प्रणव करेल प्रणवचं ऑफिस, जियानाला पिक करेल आणि आईबाबांकडे जाईल तो पण आणि जियाना पण. मी मम्मी आणि रोशुतासोबत जाते अमरावतीला because Diwali येत आहे, त्याचा पण शॉपिंग करायची आहे त्या दोघींना. मला त्या सच काही घ्यायचं नाही आहे. आणि स्पेशली आम्ही जातो आहे विहिकाच्या बर्थडेसाठी. विहिकाचा बर्थडे आहे डिसेंबरमध्ये, तर लगेच 1-1.5 महिन्यामध्ये त्याचंसुद्धा प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. म्हणून मग आता कलेक्शनसुद्धा चांगलं असेल, तर म्हणून मग आम्ही साड्यांची वगैरे शॉपिंग करायला चाललो आहे अमरावतीला. तर बघू इथून पुढे काय होतं, जे काही होईल, काय घेऊ हे तर मी तुम्हाला आता रिव्हील नाही करणार, पण थोडंफार जे काही एक्स्ट्राचं जर काही सामान घेतलं पार्टीच्या रिलेटेड, जे काही बाकीचं सगळं राहील ते सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करेल. चला मग तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा आणि असंच भरभरून आम्हाला प्रेम देत राहा. चल बाय. हा प्रणव.
हो, बाय.
मम्मा आपण खूप लेट झालो.
हा बोला.
टोलमध्ये पैसे वगैरे आहे ना?
दीपालीकडे पोहोच.
हो हो हो. चला रोशुताई आली आहे आणि आम्ही परत झालोय दोघी जणी मॅचिंग. <laughs> दोन बंटी बबली चालल्या अमरावतीला शॉपिंग करायला.
शॉपिंग.
तरी ह्यावेळेस ताईने लवकर जरा स्टार्ट केलं. हा, वेळेवरच नाहीये तुझं
काय स्टार्ट केलं म्हटलं?
शॉपिंग, नाही तर तुझं सगळं वेळेवरच असते.
शॉपिंग. म्हटलं नाही, यावेळेस 2 महिने आधी तरी मी एकदा राऊंड मारेलच मध्ये.
हो बरोबर आहे.
डबलच राहिलेलं काही.
अमरावती जवळ आहे म्हणून बरं आहे ते.
बरं आहे.
हा
मी म्हटलं आता जेवढं होतं तेवढं करून घ्यायचं, मग <laughs> वेळेवर काय राहिलं तर अजून एक होऊन जाते.
मम्मी काही बोलतच नाहीये. मम्मी म्हणतात तुम्ही जात बसाल.
नाही, मी जाईल.
चला तर आम्ही पोहोचलोय बिझी लँडला आणि हे अमरावतीच्या 20 किलोमीटर आधीच आहेत सगळे मार्केट. आणि जर तुम्हाला कोणाला माहिती नसेल तर हे खूप मोठं हब आहे, होलसेल मार्केट आहे पूर्ण. सगळ्या गोष्टी तुम्हाला होलसेल प्राईजमध्ये मिळतात तिथे आणि कलेक्शन अमेझिंग कलेक्शन असते इथलं. म्हणजे इथून सगळ्या गोष्टी नागपूरला ते लोक पाठवतात. आपण जे शॉप्समध्ये घेतो ना ते सगळं इथून येतं. आता जेवणामध्ये पनीर खाकरची भाजी, गोबीची भाजी, वरण भात, भाजी पोळ्या.
विचार करून बघू ना हे भाजी. नाही बाबा, बोलले
रोशुताई आणि मम्मी टिफिन घेऊन आली आहे आणि इथे आम्ही जेवण करतोय.
ना भाजी ना.
इकडे काका करत आहे.
ए ए ए ए.
रोशुताई बघ, मी डाएट करते म्हणते आणि काय काय, अरे मला वाटलं पनीर खाते, पनीर खाते तू.
काकडी खात आहे. काकडी काकडी खात आहे.
हेच आहे ताई. हो, साडी बघायची होती. हा, जरी काठमध्ये हो ना मम्मा? हो, इथेच बघितले.
सेक्शन वेगळं आहे, 1500च्या आतमध्ये, 1500च्या वरती.
तुला कोणत्या रेंजचे बघायच्या? ऐराच्या बघून घेते का? फोन वाजत आहे ना कोणाचा तरी. काय म्हटलं मम्मा तिने?
100 पासून ते 1500 पर्यंत.
अच्छा, चला तर सगळ्यात आधी आम्हाला घ्यायच्या ऐऱ्याच्या साड्या, तर आम्ही त्या बघू आणि बघू मग पुढे काय अजून.
300 पासून पहा.
हो का?
पंकज भाऊ, रेंज 2 डझन एकसारख्या लागतील की काय?
नाही, वेगळं वेगळं, सगळं वेगळं.
कसं आहे, आठ आठचा बंच आहे त्या, तर म्हणजे एकसारखे आठ येणार, चालतात ना त्या? सॅम्पल दोन दोन डझन.
अडकलं होतं ते.
हो, देणे घे त्या घ्यायचं.
हा.
तर इथे मोठे मोठे बोर्ड्स लागले होते. व्हिडिओग्राफी, व्हिडिओ कॉल, फोटोग्राफी काहीच अलाउड नव्हतं. तरी मी असे छोटे छोटे क्लिप्स घेतले होते. इथे मम्मीसाठी ताई साडी बघत होती, पण आम्हाला काही आवडली नाही. आणि सगळी शॉपिंग झालेली आहे, तर सगळं कलेक्शन श्रद्धामधून घेतलेलं आहे. हे बिझी लँडला आहे अमरावतीला. नक्की इथे व्हिजिट करा, खूप छान कलेक्शन आहे त्यांच्याकडे. त्यांच्याकडे फ्लोअर वाईज सगळे वेस्टर्न वेगळ्या याच्यामध्ये आहे, फ्लोअरवर आहे, इंडियन वेअर सगळं आहे. म्हणजे एक हँकीपासनं तर लहान लेकरांच्या कपड्यांपर्यंत सगळं तुम्हाला मिळेल. आणि आमचा अख्खा दिवस, आता 10 वाजले आणि आमचा अख्खा दिवस ह्या शॉपमध्ये गेले. आम्ही 1 वाजता एंटर झालो आणि सगळं सामान घेऊन 10ला निघालो आहे बाहेर.
माझी
तुझी पण 10-15च्या रेंजमध्ये.
10-15 नाही, पण 7, 8, 8 पर्यंत, 8 पर्यंत तर कुठेच नाही. दीपालीचा 10-12चा.
हो हो. चला, तर आमची सगळ्यांची शॉपिंग झालेली आहे. घेणार नव्हतो,
माझ्यासाठी खूप सुंदर घेतलाय.
रेस्टॉरंट आहे बघ, लक्षात ठेव.
हो, घेणार नव्हतो तरी आम्ही घेतलं सगळं, है ना ग?
कॉर्नर झालं आमचं शॉपिंग एकाच्या बड्डेची फायनली शॉपिंग.
आता परत यायचं नाही ना ग?
यायचं आहे
<laughs> अरे
डिसेंबर मध्ये बड्डे नंतर
डिसेंबर मध्ये.
हा, नंतर
याच संक्रांत.
यायचं आहे संक्रांतीला, कारण की माझ्या नातनीची 5वी लूट आहे.
संक्रांतीचं बघू. <laughs> मम्मी ना खूप सगळी हाऊसच करत आहे म्हणा आता.
पाचवा
करणार आहे आता.
पण पाचवी लूट.
बड्डे, पाच लूट.
सांग. तर आता वाजलेले आहे.
विवेकाची पाचवी बड्डे, पाच लूट मोठ्या मोठ्या.
हा, तेच तर चांगलं. चला, तर आता वाजले 10 आणि इथून नागपूरला आम्हाला ऑलमोस्ट 2,
12 वाजता.
12 वाजता
हा 2 तास तर कुठे नाही गेले.
आणि आम्ही भंडाऱ्याला 1 वाजता
मम्मी 1 वाजता पोहोचेल.
कुठे जास्तच
पण कसा दिवस गेला कळलं नाही. हा, एका शॉपमध्ये होतो आम्ही, श्रद्धामध्ये. तुम्ही जर कधी तिथे आले तर नक्की व्हिजिट करा.
मस्त छान दिवस गेला माझा आज दोन्ही पोरीसोबत होत्या.
इथं ठेवतात ते. एक नाही ना टिफिनचा.
चला, वाजले आहेत 12 आणि आम्ही पोहोचलो घरी. मम्मी, तुझं आहे, माझं नाही आहे हे. तुझं घ्यायचंय?
तुझंच आहे ते.
तुझं आहे मम्मा, तुझी साडी आहे मम्मा.
काय नक्की
हो.
ते तुझ्या आणि पहिले बेडशीट आणि.
चला तर मी अमरावतीला गेली होती. तर सगळ्यात आधी तर मी तिथे एक ड्रेस घेतलेला आहे जो विहिकाच्या बड्डेला घालणार आहे मी. तर तो जेव्हा घालेल तेव्हाच तुम्हाला दाखवेल. आणि जियानाचा ड्रेस मला तिथे नाही मिळाला, म्हणून आम्ही जियानाचा ड्रेस तिथेच नागपूरमध्ये बघू. आणि मी दोन ह्या बेडशीट घेतल्या, सिंगल सिंगल बेडच्या आहेत त्या जियानाच्या रूमसाठी. पण मला ह्या खूप कमी प्राईसमध्ये मिळाल्या. प्युअर कॉटनच्या बेडशीटचे 240, त्यांनी होलसेल प्राईसमध्ये आम्हाला 245ची एक दिली. अशी त्याची प्राईस आहे.
499.
हां, 499 प्राईस आहे. आणि ती होलसेल रेट, त्यांचं शॉप होलसेलचं होतं म्हणून 245मध्ये मिळाली. तर मी हे दोन कलर घेतले आणि ही एक साडी घेतली. तर ही साडी मी लवकरच नेसणार आहे. तर तुम्हाला तेव्हा मी कम्प्लीट याचं लुक दाखवेल, म्हणजे ब्लाऊज वगैरे सगळं स्टिच करेल आणि तेव्हा याचा कम्प्लीट लुक देईल. असा होता आजचा व्लॉग. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. Bye bye.